नमस्कार मित्रांनो, आज संत शिरोमणी श्री नरहरी महाराजांची सातशे चाळीसावी पुण्यतिथी आहे आणि आज आपल्या गावामध्ये हा छोटासा ए, अ, उत्सव साजरा केला जातोय. हा एक व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. संत नरहरी महाराज.
हा गेले.
समोर. आज संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि ही सर्व अ, भाविक भक्तगण श्रीराम मंदिरामध्ये जमलेले आहेत संत महाराजांची अ, पुण्यतिथी साजरी करण्यासाठी.
तुझे होऊ दे, आम्ही इकडे दर्शनाला.
बरं बरं, दर्शनाला आले का?
आजी आहे मामा बाबांना.
हे आपले गावातले सर्व संत नरहरी महा- महाराजांचे भाविक भक्तगण आहेत. संत नरहरी शिरोमणी महाराज की. ओके. संत नरहरी महाराजांचा जन्म अकराशे त्र्याण्णव शके अकराशे पंधराच्या आसपास पंढरपूर येथे झाला आहे. संत नामदेव महाराजांच्या काळात हे होऊन गेलेत. नरहरी सोनार हे कट्टर शिवभक्त होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष आणि कपाळावर भस्म असे आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये जाऊन पौराणिक कथेच्यानुसार पंढरपूरच्या राजाने विठ्ठल त्यांच्या सोन्याचे सोन्याचे दागिने बनवण्याचे काम त्यांना दिले होते. अशा पद्धतीने आपल्याला इतिहास बघायला मिळतो संत नरहरी महाराजांचा.